पिचवरचा देखील उद्घाटनाचा कार्यक्रम केल्याच्या नंतर लगेच त्वरित आपण सामने देखील चालू करणार आहोत. तरी मी विनंती करतो, लगेचच आपण उद्घाटनाच्या कार्यक्रमाकडे जाणार आहोत. आई निर्गुण निराकार भगवान श्रीकृष्णाच्या चरणी नतमस्तक होऊन, आई गावदेवीच्या चरणी नतमस्तक होऊन, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून, गणरायाच्या देखील चरणी नतमस्तक होऊन आपण लगेचच उद्घाटनाच्या कार्यक्रमाला जाणार आहोत. तरी पांगणोली या गावचे सुपुत्र सन्माननीय आदरणीय.
छत्रपती शिवरायांना छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर मी सागर रिकामे साहेबांना विनंती करतो, आपण गणरायाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करायचं आहे. तसेच साहेबांना विनंती करतो, छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण आपण करायचं आहे. यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. की जय आई गावदेवी माते की. श्रीफळ मोरया. लगेचच आपण पिचवर जाणार आहोत. तरी मी सर्व सदस्यांना विनंती करतो आणि दोन्ही संघांना विनंती करतो की आपण पिचवर यायचं आहे. तरी सर्व खेळाडूंना विनंती करतो, आपण ग्राउंड खाली करायचं आहे. सर्व खेळाडू जे पिचवर खेळतायत, आलेल्या सर्व क्रिकेट प्रेमिकांना विनंती करतो, मोरवणे आणि चंदनवाडी जो मानाचा पहिला सामना आहे, दोन्ही संघाच्या 11 प्लेयरने लगेच आपण पिचवर यायचं आहे. तरी पिचवरचा उद्घाटनाचा कार्यक्रम सन्माननीय अमित खेडेकर साहेब, आनंद महाडिक साहेब,
अजित खेडेकर आणि विजय महाडिक.
विजय महाडिक आणि अमित खेडेकर साहेबांना विनंती करतो, अजित खेडेकरांना विनंती करतो की आपण पिचवर जायचं, आपल्या शुभ हस्ते उद्घाटनाचा कार्यक्रम आपण करणार आहोत आणि लाईनअप मध्ये लगेचच आपण राष्ट्रगीत देखील घेणार आहोत.
मैदानावरती उद्घाटनाचा कार्यक्रम होतोय. सागर भाऊ, ते कुठलं नाव सांगितलं दुसरा? अमित खेडेकर आणि अजित खेडेकर ना?
नाही, अजित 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 खेडेकर. हा, अजित खेडेकर आणि विजय महाडिक.
अजित खेडेकर आणि विजय महाडिक यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते उद्घाटन.
खेडेकर, अजित खेडेकर.
विजय महाडिक आणि अजित खेडेकर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते पिचवरती उद्घाटनाचा कार्यक्रम करायचा आहे. तरी लगेचच आपण दोन्ही संघाच्या कर्णधारांना देखील विनंती करतो, आपण तिथे टॉससाठी यायचं आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण टॉस करणार आहोत. जे मैदानामध्ये खेळाडू खेळतायत त्यांनी मैदानाच्या बाहेर खेळायचं आहे. मोरवणे या संघाच्या दोन्ही कर्णधारांना विनंती करतो, आपले 11 प्लेयर घेऊन आपण लगेचच पिचवर यायचं आहे. उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण टॉस करणार आहोत. उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर राष्ट्रगीत होईल, त्याच्यानंतर टॉस देखील केली जाईल. आपल्या चंदनवाडी आणि मोरवणे या दोन्ही संघाच्या कर्णधारांना करतो की आपण पिचवर टॉस करण्यासाठी लगेचच आपण यायचं आहे. आई गावदेवी क्रिकेट संघ पांगणोली पर्व चौथे भव्य दिव्य असं आयोजन केलेलं आहे. यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून या टुर्नामेंट होणार आहे. तरी दोन्ही संघाच्या 11 प्लेयरला घेऊन आपण लाईनअप मध्ये उभं राहायचं आहे.
मोरया. सर्व खेळाडूंना एक विनंती आहे, जिथे आपण स्टेज असाल तिथे उभे राहायचं आहे. राष्ट्रगीताला आपण सुरुवात करणार आहोत. दोन्ही संघांच्या खेळाडूंना विनंती करतो की आपण लाईन अप साठी यायचं आहे. चंदनवाडी आणि मोरवणे या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करतो की राष्ट्रगीतसाठी उभं राहायचं आपण लाईन मध्ये. डीजे राष्ट्रगीत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करतो आपण स्टेजकडे जाऊन टॉस करणार आहोत मान्यवरांच्या शुभ हस्ते.
मी दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करतो, आपण टॉस साठी यायचं आहे पिचवर. दोन्ही संघाच्या कर्णधारांना, मोरवणे आणि चंदनवाडी या दोन्ही संघाच्या कर्णधारांना टॉस साठी यायचं आहे आपण. श्रीधर रिकामे आई गावदेवी क्रिकेट संघाचे कर्णधार आहेत, त्यांना मी विनंती करतो आपल्या शुभ हस्ते मानाचा पहिला सामना त्याची टॉस आपल्या शुभ हस्ते करायची आहे.